तर दुसरीकडे सावरकर सिनेमावरून फडणवीसांनी राहुल गांधींना डिवचल्यानंतर आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी देखील फडणवीसांना टोला लगावलाय. मोदी, सावरकर आणि गोडसेंवरील सिनेमे फ्लॉप ठरले, त्यामुळे फडणवीसांनी आता महात्मा गांधींवरील लगे रहो मुन्नाभाई हा सुपरहिट सिनेमा पाहावा अशी कोपरखळी पटोलेंनी मारली. तर फडणवीसांनी टिंगल टवाळ्या करणं आता बंद करावं अशी देखील टीका पटोलेंनी केली.
की मोदींवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, सावरकरवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, हायवेमॅन नितीन गडकरीवर काढला तो फ्लॉप झाला, गोडसेवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला. म्हणजे हे सगळे फ्लॉप पिक्चर आहेत. पण गांधीजीवर पिक्चर निघाला होता मुन्नाभाई MBBS, तो सुपर डुपर झाला होता. कोणत्या टॉकीजमध्ये लावायचा तर मी त्यांना बुकिंग करून ठेवतो, मुन्नाभाई MBBSचा गांधीचा पिक्चर त्यांनी पाहावा असा मी त्यांना सल्ला देतो. खरं तर ते राज्यकर्ते आहेत. अशा पद्धतीच्या टिंगलटवाळ्या करण्यापेक्षा या जनतेच्या प्रश्नाकडे, मूळ प्रश्नाकडे लक्ष न घालता आपण या पद्धतीच्या टिंगलटवाळ्या आणि राहुल गांधींची तुलना तुमची होऊ शकत नाही. राहुल गांधीजींनी दाखवून दिलं स्वतःच्या कर्तृत्वानं, कोणाच्या गुलामीनं नाही. दिल्लीच्या आकाचं ऐकायचं आणि त्यांच्या आधारावर चालायचं, त्यांच्या भरोश्यावर चालायचं, हे काम राहुल गांधींनी नाही केलं.